रामकृष्ण हरी. कालच्या श्लोकामध्ये आपण ऐकलं की ज्यावेळी आपण एखाद्या गोष्टीचा जास्त विचार करतो त्यावेळी त्या गोष्टीबद्दल आपल्या मनात आसक्ती निर्माण होते. आसक्तीनंतर इच्छा, आणि इच्छा जर पूर्ण झाली नाही तर त्या गोष्टीचा राग येत असतो. आता त्या पुढची साखळी श्रीकृष्ण या श्लोकामध्ये सांगतात. श्रीकृष्ण सांगतात की ज्यावेळी मनुष्याला राग येतो त्यावेळी त्याच्या मनात भ्रम निर्माण होतो आणि भ्रम निर्माण झाल्यामुळे ज्ञानाचा नाश होतो. ज्ञानाचा नाश झाल्यामुळे बुद्धी विचार करणं थांबवते आणि ज्यावेळी बुद्धीने विचार करणं थांबवलं त्यावेळी मनुष्याचं पतन व्हायला सुरुवात होते. बहुतेक वेळा आपण रागात एखादा निर्णय घेतो आणि राग शांत झाल्यानंतर तो निर्णय चुकला हे आपल्या लक्षात येतं. त्यामुळे मनावरती आणि रागावरती कंट्रोल असावा, कारण रागामुळेच मनुष्याचं पतन होऊ लागतं. आता श्लोक आहे.
क्रोधाद्भवति सम्मोहः सम्मोहात्स्मृतिविभ्रमः स्मृतिभ्रंशात् बुद्धिनाशो बुद्धिनाशात् प्रणश्यति।